आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्या सोबत अपडेट. परभणी शहरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करणाऱ्यास मातेफिरूस तात्काळ अटक करावी, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. सांगोला शहर भाजप अनुसूचित जाती अध्यक्ष माननीय विशाल धर्मा बनसोडे. परभणी शहरातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची माती फिरून तोडफोड केल्याची घटना दहा डिसेंबरला घडली होती. परभणी शहरामध्ये घडलेली ही दुर्दैवी घटना आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. उपस्थित सांगोला शहर भाजप अनुसूचित जाती अध्यक्ष माननीय विशाल धर्मा बनसोडे, रोहित रमेश बनसोडे, आरपीआय शहर अध्यक्ष प्रवीण रोहिदास जानकर, शहर अध्यक्ष भाजप दीपक रामचंद्र काशीत, तालुका उपाध्यक्ष गणेश बाळकृष्ण फुले, प्रदीप लक्ष्मण इंगोले, माणिक सुखदेव सकट, तानाजी मारुती कांबळे, एस सी सेल उपाध्यक्ष दगडू भानुदास कांबळे, आनंद मायाप्पा होवाळ, विक्रांत विनायक सावंत, परमेश्वर ज्ञानू जगधणे, दीपक तुकाराम सावंत, रुपेश मधुकर कसबे, उमेश ज्ञानू मंडले, सागर शंकर निमकर, महेश राजू चौधरी यांच्या उपस्थितीत जाहीर निषेध व्यक्त करत Sangola police station P S I माननीय भीमराव खंदाळे व सांगोला तहसील कार्यालय तहसीलदार माननीय संतोष कंसे यांना निवेदन देण्यात आले. या घटनेतील मुख्य सूत्रधार कोण हे प्रशासनानं शोधून तात्काळ अटक करावी व शहरातील जनजीवन सुरळीत करावे अशी मागणी भारतीय जनता पार्टी सांगोलाच्या वतीनं करण्यात आली आहे.